लक्ष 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 लक्ष.
समर्थ कॉम्प्युटर टायपिंग इन्स्टिट्यूटचा स्थलांतर सोहळा उत्साहात संपन्न. दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहिला मजला, प्रभा कमल कॉम्प्लेक्स, गुरुकुल शाळेसमोर, नायगाव रोड, शिंदे या ठिकाणी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर समर्थ कॉम्प्युटर टायपिंग इन्स्टिट्यूटच्या स्थलांतर सोहळ्याचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. समर्थ कॉम्प्युटर टायपिंग इन्स्टिट्यूटचे संचालक राजाराम मते यांनी या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांचे मनपूर्वक स्वागत केलं. कार्यक्रमाच्या वेळी विविध मान्यवरांच्या उपस्थितीने सोहळ्याची शोभा वाढली. प्रत्येक विद्यार्थ्यासाठी स्वतंत्र कॉम्प्युटर, तीस कॉम्प्युटरचे भव्य लॅब, सर्व प्रकारचे शासकीय कॉम्प्युटर व टायपिंग कोर्स उपलब्ध, महिला व पुरुष दोघांसाठी प्रशिक्षणाची सोय, अनुभवी शिक्षक वर्ग, सीसीटीव्ही सुरक्षा सुविधा, उत्तम मार्गदर्शन, नोट्स व मोफत पुस्तके, कमी फी व सुलभ हप्त्याची सुविधा, स्वतंत्र कॉम्प्युटर व टायपिंग लॅब, बायोमॅट्रिक व फेस रीडिंग हजेरी प्रणाली, वातानुकूलित ए सी लॅब, विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह आदी समर्थ कॉम्प्युटर टायपिंग इन्स्टिट्यूटची वैशिष्ट्ये असून यावेळी संजय तुंगार, माजी जिल्हा परिषद सदस्य, योगेश तिळे, सरपंच मोहगाव, प्रकाश तुंगार, संचालक सुमन हॉटेल, बाजीराव जाधव, सरपंच आदी मान्यवरांनी उपस्थिती लावली. कार्यक्रमादरम्यान उपस्थित मान्यवरांनी संस्थेच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. प्रशिक्षित विद्यार्थ्यांसाठी आधुनिक सुविधा आणि उत्तम शिक्षण देण्याचा संस्थेचा संकल्प आहे. गुढीपाडव्याच्या पावन पर्वावर हा शुभारंभ झाल्यामुळे संस्थेच्या प्रगतीला नवे वळण मिळेल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
दोन हजार दहामध्ये जानेवारी दोन हजार दहाला समर्थ कम्प्युटर टायपिंग इन्स्टिट्यूट नावाने छोटासा क्लास चालू केला होता. त्याला आज पंधरा सोळा वर्ष झाले. आज मी स्वतःच्या जागेमध्ये क्लास चालू केला. इथून अ, म्हणजे नऊ दहा गावांचे जे या परिसरातले नऊ दहा गाव आहे, त्या सर्व गावांसाठी आपण कम्प्युटर क्लासेसचे अ, विद्यार्थी घडवण्याचं काम करत असतो. आपल्या परीने जेवढं होईल त्या विद्यार्थ्यांना सहकार्य करून, ज्यांना शासकीय सेवेमध्ये लागायचं असेल त्यांना कम्प्युटर टायपिंगचे सर्टिफिकेट वगैरे लागत असतात, तर त्या विद्यार्थ्यांना आपण रेग्युलर प्रॅक्टिस करून त्यांच्याकडनं तेवढे हे करून घेत असतो. आणि भरपूर विद्यार्थी आपल्याकडनं क्लासेसकडून करून गेल्यानंतर शासकीय नोकरीत लागलेले सर्व विद्यार्थ्यांचे आपल्याला वेळोवेळी मा- हे पण भेटत असतं आणि त्यांच्याकडनं अजून अ, बऱ्याच प्रमाणामध्ये विद्यार्थी संख्या वाढत असते. त्यामुळे आता त्यांच्याच कृपेने आपला एवढा मोठा क्लास झालेला आहे. तर आता तीस अ, तीस विद्यार्थ्यांसाठी आपण अ, तीस कम्प्युटरची मोठी लॅब बनवली आहे आपल्या स्वतःच्या जागेमध्ये.
ॲड्रेस आपल्याला इथं गुरुकुल शाळेच्या समोर अ, प्रभा कमल कॉम्प्लेक्समध्ये पहिल्या मजल्यावरती समर्थ कम्प्युटर टायपिंग इन्स्टिट्यूट नावाने क्लासेस चालू केले जातात.
समर्थ कॉम्प्युटर टायपिंग इन्स्टिट्यूटचं आज नवीन स्वतःच्या जागेमध्ये पदार्पण होत आहे. त्यांना गुढीपाडव्याच्या सर्व नागरिकांना व त्यांना मी प्रथमतः शुभेच्छा देतो. गुढीपाडव्याच्या निमित्तानं त्यांनी गेली सोळा वर्षापूर्वी भाड्याच्या जागेत छोटा व्यवसाय चालू केला आणि आज मोठ्या स्वरूपामध्ये या स्वतःच्या जागेत त्यांचा व्यवसाय. राजाराम सर उर्फ विश्वंभर कारभारी मते आणि त्यांच्या पत्नी हे दोघंही हा व्यवसाय अतिशय प्रामाणिक सेवा या ठिकाणी क- करताय. आणि या पंचक्रोशीला त्यांचं सरांचं मते सरांचं नाव म्हटलं की सगळं विद्यार्थी विद्यार्थिनी अतिशय चांगलं या ठिकाणी घडलेले आणि त्यांच्या रूपानं सगळं शासकीय योजनांच्या सेवा, ते मागे त्यांनी एक छोटासा कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी शासकीय सेवेतून त्यांनी तो कार्यक्रम राबवला आणि त्याच्यातून रोजगार कसा निर्मिती होईल त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. असे समर्थ कॉम्प्युटर टायपिंग इन्स्टिट्यूटचे संचालक राजाराम मते सर व त्यांच्या पत्नी, मी त्यांना आज या नवीन दालनामध्ये स्वतःच्या वास्तूमध्ये शुभारंभ झाला, त्यांच्या आईच्या हस्ते हा फीत कापून शुभारंभ झाला, मी त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे युग आहे आधुनिकतेचं, त्याचबरोबर आहे संगणकाचं. माईंनी आणि दाजींनी घेतलेला हा एक नवा उपक्रम आहे, तर भरपूर वर्षापासून चालत आलेला, पण त्यांनी घेतलेली नवी गुढी आज खऱ्या अर्थानं उभारली. संगणकाच्या युगामध्ये दाजींनी आणि माईंनी ज्याप्रमाणे विद्यार्थ्यांना शिकवून पुढे नेण्याचा जो संकल्प मांडला आहे तो आज इथे जमलेल्या, इथे उभा असलेल्या या वस्तीमध्ये दिसत आहे. दाजींच्या आणि माईंच्या या नवीन का नवीन संकल्पनेला वाटचाल झालेला माझ्याकडनं खूप खूप.
समर्थ कम्प्युटर क्लासेस उर्फ अजून टायपिंग सरांनी जवळपास सोळा वर्ष गावाला अविरत सेवा दिली. सरांच्या हातून मोठे विद्यार्थी घडले आणि सरांनी भरपूर दिवसापासून सर या क्लासेसमध्ये आहे आणि पंचक्रोशीला सरांनी जी सेवा दिली आणि अजून पण सर सेवा देतील ही त्यांना शुभेच्छा आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
आज सोळा वर्ष पूर्ण झालेले आमचे मित्र राजाराम मते सरांच्या कॅम्प्युटर इन्स्टिट्यूटला आज सोळा वर्ष पूर्ण झाले. तर सांगायचं एवढंच आहे की अतिशय गरीब परिस्थितीतून त्यांनी एक छोटासा रोप लावलेलं होतं, आज त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालंय. असे आमचे राजाराम सर यांचे आमचे पूर्ण प पंचक्रोश असेल, मोहगाव, बाभळेश्वर, शिंदपस, जाखोरी, चांदगिरी या पूर्ण गावांकडून सरांकडे विद्यार्थी येतात. अतिशय उत्तम असं मार्गदर्शन ते करतात आणि त्यांच्या रूपाने वेळोवेळी ते आमचे आदर्श विद्यालय जाखोरी असेल किंवा इतर शाळांना ते दहावीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन गिफ्ट देतात त्यांना. अशीच त्यांची उत्तरोत्तर प्रगती हो ही मी माझे ग्रामपंचायत ग्रुप ग्रामपंचायत मोहगाव बाभळेश्वर व समस्त ग्रामस्थांच्या वतीने व माझ्या टिळे परिवाराच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सर्वप्रथम सर्वांना आपल्या मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मी समर्थ कम्प्युटर इन्स्टिट्यूटमधले प्राध्यापिका. मी आता सांगू इच्छिते की आपल्या शिंदे गावामध्ये समर्थ कम्प्युटर इन्स्टिट्यूट हा क्लास चालतो. आता इथं आपल्याकडे कम्प्युटर नॉलेज दिलं जातं. कोणताही शासकीय कोर्स असो, प्रत्येक कोर्ससाठी आपल्याला कम्प्युटर नॉलेज खूप महत्त्वाचं असतं. मग सर्टिफिकेट पण तेवढंच महत्त्वाचं असतं. आता आपल्याकडे मुला मुलींच्या सेपरेट बॅचेस असतात. मुलींना जी पण सोय पाहिजे ती आपल्या क्लासतर्फे आपण पुरवली जाते. मुली एकदम रिलॅक्स होऊन इथं क्ला क्लास करतात. कसलीही भीती मुलींमध्ये नसते. मुलींना जी सोय पाहिजे ते पण आपण पुरवतो. विशिष्ट लॅब मुली सेपरेट बॅचेस मुलींसाठी असतात. मुलांच्या वेगळा असो, मुलींच्या वेगळा असो, त्यांना शिकवण्यासाठी आपण लेडीज उपलब्ध करून देत असतो. खतरा असा कोणत्याच गोष्टीचा आपल्याकडे नाही. तसंच आपली ही इतर गावांमध्ये आम्ही माहिती देत मुलांना या कोर्स संदर्भात सांगतो, कारण आम्ही ज्या अनुभवातून घेतले का आम्ही मुलांना हे कोर्स खूप महत्वाचे असतात. मुलांना काही गोष्टी माहीत नसल्यामुळे मुलं ते कोर्स करत नाही, म्हणून त्यासाठी आपण त्यांना प्रोत्साहन करत असतो की तुम्ही हे कोर्स करा, पुढचे कोणत्याही जॉबसाठी तुम्हाला अडचण येऊ किंवा येऊ नये किंवा कोणत्याही कामासाठी तुम्हाला अडचण येऊ नये. हा आमचा एक मेन उद्दिष्ट आमच्या क्लासचा असतो. तोच आम्ही सफल करण्याचा प्रयत्न आधीही करत आला, इकडून पुढे करत आलो. तसंच एक छोटीशी संकल्पना होती सरांची, ती क्लास उभा केला. त्याच्यानंतर यश येत मुलांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं किंवा बाकीचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनी आम्हाला खूप साथ दिली आणि आम्ही इथपर्यंत पोहोचलो. आज आम्ही स्वतःच्या जागेत आमचा स्वतःचा मोठा व्यवसाय सुरू केला. याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचे तसंच बाकीचे जे इतर आपल्या इथं क्लास चालतात त्या क्लासेसवाल्यांनी भरपूर आम्हाला प्रोत्साहन दिलं. मुलांसाठी त्या मुलांना त्यांनी आमच्याबद्दल माहिती सांगितली, मुलांनाही आमच्याकडे प्रो प्रोत्साहित केलं. त्याबद्दल मी सर्वांचेही धन्यवाद, आभार आभार मानते. Thank you.
Nashik Laksh news bureau report, Nashik.